राजकारणात गंभीर चेहरे आणि कठोर विधान आपण नेहमीच पाहतो, पण दिवाळीसारख्या आनंदाच्या सणात नेते मंडळींच्या शुभेच्छामध्ये थोडं हसू आणि मिश्किलपणाही डोकावते. असं काही घडलं आहे भाजप नेते आणि आमदार आशिष शेलार यांच्या नव्या दिवाळी शुभेच्छा पोस्टमुळे. थोडा स्वार्थी आहे मी, अशी सुरुवात असलेल्या या शुभेच्छा मेसेजने सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगविली आहे. शेलारांनी दिलेल्या या शुभेच्छा केवळ भावनिकच नाही तर हलक्या फुलक्या अंदाजात दिल्या आहेत. या पोस्टरमधून शेलारांनी स्वतःच्या स्वभावावर केलेले विनोदी निरीक्षण आणि सकारात्मकतेचा संदेश दोन्ही देण्याचा प्रयत्न केला आहे.
सांस्कृतिक कार्य मंत्रालयाकडनं तुम्हाला सगळ्यांना आणि माझ्याकडून सुद्धा, आणि थोडा स्वार्थी आहे मी, त्यामुळे महायुती आणि भाजपकडून सुद्धा तुम्हाला खूप शुभेच्छा देतो, कारण दोन महिन्याने मला तुमच्यासमोर हात जोडायला यायचं आहे आणि जास्त वेळ बोललो तर काही मतं कमी होण्याचा धोका आहे, हे पण माहिती आहे. त्यामुळे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.